हॅलो, नमस्कार. तर Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. मी अंजली. आज आपण बनवणार आहोत jwarichi bhakri. तर ज्वारीच्या भाकरी करण्यासाठी आपण इकडे ज्वारीचं पीठ चाळणीने चाळून घेऊया. मी इथे फक्त दोनच भाकरीचं पीठ तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यामध्ये मी आता गरम पाणी ओतून घेतलेलं आहे थोडंसं. गरम पाणी घेतल्याने भाकरी जराशी मऊसूत पण होती. थोडं गरम पाणी घ्यायचं आणि असं हाताला भाजेल म्हणून आपण उलातण्याने असं हलवून घ्यायचं. गरम पाणी ओतल्यामुळे आपण हात घातल्यावर आपल्याला चटका लागू शकतो, त्यामुळे आपण उलातण्यानेच पीठ असं हलवून घ्यायचं. त्यानंतर आता इथे थोडं थोडं थंड पाणी ओतत ओतत पीठ मळून घ्यायचं. जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर पीठ तुमचं पूर्ण असं पातळ पण होऊ शकतं. पातळ झाल्यावरती भाकरी करता येत नाहीत, त्यामुळे जास्त पाणी ओतायचं नाही. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घेऊनच आपण असं पीठ मळत राहायचं. फक्त ज्वारीच्या पिठाच्या भाकरी आहे, त्याच्यामध्ये मी काही मिक्स केलेलं नाहीये. असं थोडं थोडं पाणी घेत घेत किंवा पाण्याचा हात लावत लावत आपण पीठ मळून घेऊ शकता. हे बघा, असं मळून घ्यायचं मस्तपैकी व्यवस्थित. आता आपण भाकरी तयार करायला घेऊया. असा मी गोळा घेतलेला आहे, तो हाताने असं करून घ्यायचा गोळा. सुरुवातीला तुम्ही एक छोटा गोळा घेऊन करू शकता, तुम्हाला जमत नसेल तर. आणि अशा पद्धतीने भाकरी थापायची. जास्त जोरात थापायची नाही, असे हळूहळू हळू करून आपले चार बोटांनी थापून घ्यायची भाकरी. हे बघा, अशी थापून घ्यायची भाकरी.
अशा पद्धतीने भाकरी थापल्यानंतर तव्यामध्ये ती भाकरी टाकायची. तवा पहिल्यांदा थोडासा गरम होऊ द्यायचा आणि मगच त्याच्यामध्ये भाकरी टाकायची. थंड तवा असेल तर भाकरी शेकली जात नाही, त्यामुळे तवा पूर्णपणे गरम होऊन द्यायचा आणि मगच त्याच्यामध्ये भाकरी टाकायची. तर भाकरी टाकल्यानंतर मी त्याला थोडं पाणी लावलेलं आहे. ते भाकरी मी परतून घेतली. पाणी लावून झाल्यानंतर थोडा वेळ ठेवायची आणि शेकत आली की ती परतायची भाकरी. तर परतल्यानंतर आणि पाच मिनटं ठेवायची. भाकरी शेकल्यानंतर ते ऑटोमॅटिक बाजूने अशी उचलली जाते. हे बघा, एका साईडने भाकरी माझी पूर्णपणे शेकलेली आहे. भाकरीला पापड आल्याशिवाय भाकरी कसली. हे बघा, अशा पद्धतीने भाकरी दुसऱ्या साईडने पण आपण शेकून घेऊया. तर भाकरीला पापड येत आहे. हे बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी अशी टम्म फुगलेली भाकरी तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.